तर सगळीजण आता तयार झालेले आहेत बाहेर जेवण करण्यास जाण्यासाठी.
केली की तिला आता करून दिलं तिला.
बघा, तयार होऊन इथं लाईनीने बसलेले आहेत, आपापल्या नंबरची वाट बघत कधी बोलवत्यात.
आपण दोघी सेम सेम का नाही? माझं धुवायचं आहे म्हणून मी दात घात.
तर हे बघा, निरेक आमचा स्वतःहून केस विंचरालाय.
इकडे बघ की
स्टाईल बघा पोराची, झकास स्टाईल आहे, झकास.
बघू बघू बघू.
कसं आहे निरेक बाय? तेवढे पुढे चार केस आहेत तेवढेच हे करायलायच काय?
बघू बघू.
माग पण आहेच की डोक्याला.
ए चचडी वचडी.
अरे
वरती कर नाही रे कासा, वरती कर.
इकडे इकडे आपण करूया.
मामी बशी जा.
हाय, पळाले.
रिमोट कोणाकडे आहे रे?
पप्पांचा.
आवाज.
तर आता सगळीजण तयार झालेले आहेत जाण्यासाठी, फक्त आई साहेब आवरत आहेत.
कोणाच्या हातात कोणाकडे घेतला?
आई साहेब आले की मग आम्ही निघायचं.
तूच घेतला.
आपण आहे ना आज सगळे एवढे तयार का झालोय, तिथं गेल्यावर सत्यम
सत्यमला अजिबात
आजी, मी आणि आजी नाही येते.
एक कंगवा कोणी घेतला माझ्या हातातून?
म्हणून सत्यम आज गोरा गोरा दिसतो.
बायको पण लय बेकार आहे. मी तिला असं दिलं तरी पण ती मला बोलते.
काय सत्यम?
मी आणि आजी नाही येते.
माझ्या हाताने त्यांनी ठेवलाय.
मी आणि आजी नाही येते.
लगेच येत नाहीस आता तर सर्वात पहिला पुढच्या गाडीवर बसतो म्हटलं होतंस की.
तो माझ्या बाजूला बसणार आहे. आज त्याला जायचंय, गाव जेवण आनंद करायला चाललोय.
हा
की त्याचे डिश आणि मेनू चॉईस करायची आहे त्याची, म्हणून तो आज येतोय आमच्यासोबत.
आज चॉईस करायचंय तिथं दवा कोण आहे का बघायचंय.
हा
आणि उद्या उठून माझ्यासोबत गुजरातला आहे.
बरोबर.
गुजरातीच बघून येते एखादी.
हा
टेन्शनच नाही.
दयाबाईंची दुसरी बहीण.
दयाबाईंची दुसरी.
ढोलीडा.
ए हॅलो,
हॅलो हॅलो करत जायचं.
मग सत्यमला हलवतेस ती, हॅलो हॅलो करून करून सत्यमला हलवत्या बघ.
सत्यम दादाला ढोलीडा ढोलीडा बायको भेटणार आणि सत्यम दादाला हॅलो करायला लावणार. मुझे घर जाना है.
मुझे घर जाना है.
नाही हो.
नहीं, इतनी जल्दी है उन्हें के घर जाके गुजरात पहले जाना है, है ना?
फोन घे तुझा.
मग तू म्हणला की घरी जायचं, नुसतं पॅकिंग करायचं आणि लगेचच गुजरात.
हे मग गुजरात मध्ये काय काय बघणार?
मला काहीच आयडिया नाही. प्रसाद काका तुझे म्हणतील ते.
काकाची पसंत.
जी जागा जी काका पसंत करतील तिथे जाऊन फिरायला
मग काका तर आता बघ, जिथं जास्त हरियाली आहे तिकडची जागा पसंत करणार.
काका म्हणतील ते योग्य बस.
मग हाय आता तुला खिचू खायला लागते.
काकाने आताच कमेंट केली बर का.
काय?
तिथं जाऊन काय करणार आहे, शोध लावणार आहे.
गुजराती लोक पण भारी आहेत, जेवण भारी बनवतात.
हो रे, गुजराती लोक भारी आहेत, तुला आवडतात म्हणूनच तिकडे जाणार आहेत. मम्मीला सून बघायचे म्हणून.
हे मग तू चायनीज बनवायचं रोज आणि तिला चारायचं करून काय?
गुजराती लोक व्हेजिटेरियन असतात.
अरे व्हेज चायनीज पण असतंय.
प्लॅन कॅन्सल, नॉनव्हेज पाहिजे मग माझा.
ए नॉनव्हेज पाहिजे, छान आहेस की.
नॉनव्हेज इम्पॉर्टंट.
तू तिला व्हेज कर, ती तुला नॉनव्हेज बनवल.
गुजराती लोक ते सांगते की नॉनव्हेज कुठं खाते,
खात नाही, बनवायला लावा ना खरं.
कसं बनवलं.
आपका क्या होगा जनाब अली, आपका क्या होगा. तर आता hotel पाशी आलेलो आहे आणि आता सगळीजण जेवणासाठी जात आहे, पण त्याच्या आधी गाडी पार्किंग करून घ्यायची आहे. तर चला पहिला गाडी पार्किंग करून घेऊ. तर आता संतोष इथं गाडी पार्किंग करत आहे, माझा मेहुणा. ए राईटला मार, राईटला मार, हा मार, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, हा बस, राहू दे राहू दे. तर हे बघा इथं आम्ही मनोरा टावर आहे, तर या मनोरा हॉटेलला इथं जेवायला आलेलो आहे सगळीजण विथ family. तर चला आता आत जाऊया. गाडी पार्क केलेले इथं.
अरे मी राहिलो की.
तर हे मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे, चला आत जाऊया.
दोघं साडू साडू.
तर हे बघा इथं लहान पोरं खेळत आहेत. आमचा निरेक कुठे गेला? अरे अजून निरेक यायचाच आहे. तर हे बघा आता निरेक येईल इथनं, आला बघा.
ते कळलं ते आहे ना हल्ली काकू.
हा?
ए चला ना तिथं कर.
सत्यम, पाणी पाहिजे ना काय?
एक एक आणला, ये ये टेबलवर बस. सत्यम, सत्यम कुठे आहे? यांच्यासोबत का? सत्यम उभा राहा.
ए सत्यम, ए सत्यम साठी हुडकली.
ये उडकली.
ए हुडकली, हुडकली.
अ मावशी बाय, कसं काय?
ए सत्यम, सत्यम ये लवकर लवकर ये.
हा, कसं काय सत्यमराव, कसं काय? बरं आहे.
अरे डायरेक्ट गोल्डच भेटलाय की रे तुला? हा, गोल्ड की अभी तेरे पास कोई कमी नहीं है.
दुसऱ्यांची रबने बनाई जोडी, सत्यम दादाची मामाने बनाई जोडी.
तर हॉटेलला सध्या सगळ्या सीट बुक आहेत, फुल आहे सगळं, पाहू शकता. तर आम्ही आता रिझर्वेशन केलेलं आहे, बघू आता नंबर कधी लागतोय आमचा. आणि इथं आमचे सगळे चाललेत, फोटो शूटिंग वगैरे चालले बघा सगळ्यांची, पाहू शकता. आणि हॉटेलला गर्दी पण भरपूर आहे. स्टाईल बघा माझ्या मेवण्याची स्टाईल बघा फोटो काढायची, बापरे एकदम. मेरा भाई तू मेरी जान है. हो चला चल चल, नंबर आलाय, चला चला, बोलवलंय तिकडं,
चला ये सगळे, ये सगळे चला.
साहेब चालले हॉटेलला. अरे काय खाणार? Veg non veg? Veg non veg? Non veg.
हे बघ, त्याच्यात फिश आहे, फिश.
निरेक, ए निरेक.